चला.
हे बघा आमचं चिमणीचं घरटं.
हे चिमणीचं घरटं आहे. हा व्ह्यू बघा आमचा. हा डोंगर आहे, इथंच आमचं घर आहे. हो, चल दाखव. ओवा, ही माझी ओवी आणि हे आहे आमच्या ओव्याचं झाड. <laughs> बघा, ही माझी ओवा आणि हे आहे ओवा. हम्म. त्यानंतर हे आहे नागवेलीचं. नंतर हे आहे मनी प्लांट. हम्म. त्यानंतर कढीपत्ता.
हे
अरे इथून एक एक दाखवायचं. हे बघा, हे आम्हाला हळदी कुंकूला भेटलं होतं संक्रांतीला. खूपच छान भेट होती, कारण एक नाव राहतं. अशी भेट सर्वांनी दिली पाहिजे, कारण प्लॅस्टिकच्या वस्तू दिल्यानंतर त्या खराब होऊन जातात ना. हे बघा, झाड माझं किती छान आलेलं आहे, सुंदर. मला खूप आवडतं अशोकाचं. याची एनर्जी पण खूप आहे ती. हम्म, त्यानंतर हे तर सर्वांना माहिती आहे तुम्हाला, तुळस आवडीचं. खोकला लागला की आमच्या मॅडमला सारखा काढा करून द्यावा लागतो. <laughs> हो, तुळस आहे. हे काय रे? हे ऑफिस टाइम काहीतरी असं म्हणतात. ही वेल खूप छान सकाळी दहाला फुलं उमलतात, पाचच वाजेपर्यंत असतात, म्हणून त्याला ऑफिस टाइम असं म्हणतात. हम्म, तर ही नागवेलीचं. हे बघा ब्रह्मकमळ. माझं खूप अं, माझी इच्छा होती की माझ्या दारात ब्रह्मकमळ असावं. अं, गवती चहा. कधी पण आम्हाला असं चहाची आठवण झाली की आम्ही इथूनच गवती चहाची पानं घेतो व चहा तयार करतो. खूप सुंदर लागतो, कोणी जरी आलं तरी ताजा ताजा गवती चहा घालून. नंतर असा एक आम्ही बैल ठेवला आहे. <laughs> हे कढीपत्ता. कधी गरमागरम पोहे पाहिजे असेल काही, आमच्या मॅडमला येल्लो बटाटा खूप आवडतो, तिच्यासाठी मला कढीपत्ता घालावा लागतो. हम्म, हे गुलाबाचं होतं, रेड आणि येल्लो, बट ते थोडंसं वाळलं आहे. नंतर इथं सुपारी आहे आणि गवती चहा आहे. हे बघा पांढरा जास्वंद. इथे एक पायनॅपलचं होतं, ते मी काढलं आहे कारण ते लागत होतं, त्याला काटे खूप होते. हे नागवेलीचं, हे मनी प्लांटचं. मनी प्लांट बघा खूप छान आलं आहे.
आणि हे हे सांगते.
हे मनी प्लांट पूर्ण आतच गेलं आहे. बघा खूप छान मस्त आत घेतला आहे आम्ही. हम्म.
चिमणी
हे पण गुलाबाचं आहे, खूप मोठं आलं आहे, पूर्ण ओवी एवढं झालं आहे ते झाड बाहेरच गेलं आहे. अशा पद्धतीने बघा माझी गॅलरी मधील गार्डन. खूप छान वेळ जातो, खूप मस्त वाटतं झाडांकडे बघून, खूप त्याची निगा घेते. तर याच्या पुढील व्हिडिओ याची निगा कशी मी घेते हे पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून मी कोणतीही लिंक व्हिडिओ बनवला त्याची लिंक तुम्हाला येईल. आमचा व्ह्यू कसा वाटला तुम्हाला? तर डोंगर आहे जवळ, पाऊस पडायला की खूप छान वाटतं. हा हा पाऊस येत आहे, खूप वारं सुटलं आहे. पाऊस येतो का नाही काय माहीत, वारं तरी खूप सुटलं आहे आमच्याकडे.